नमस्कार, लोकराज्य भारतमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी सुनील कुमार. ठाण्यात मागील 6 महिन्यापासून टोईंग बंद होता, पुन्हा टोईंग सुरू होणार आहे. टोईंगचा विरोध जनसामान्यांचा आहे. एक नागरिक आणि एक ठाणेकर म्हणून एक ठाणेकर संस्थाचे अध्यक्ष योगेश मुंदडाजी आपल्याशी जोडलेले आहेत. जाणून घेऊया त्यांची भावना, काय म्हणणं आहे त्यांचा. योगेशजी, काय सांगाल, टोईंग पुन्हा चालू होणार आहे आणि
100% बंद व्हायला पाहिजे, कारण ही जी टोईंग वॅन आहे ही भ्रष्टाचाराची वॅन आहे. आणि दुसरं की मी बघत आहे की ठाण्याचे जे ट्रॅफिकचे DCP आहे त्यांनी काहीतरी ट्रेनिंग सेशन ठेवली होती या टोईंग व्हॅनच्या कर्मचाऱ्यांसाठी किंवा त्या अधिकाऱ्यांसाठी. तर मला त्यांना एक विचारायचं आहे की असं ट्रेनिंग सेशन तुम्ही ते ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी जिथे घोडबंदर रोड झालं, माजीवाडा झालं, तीन हात नाका, नाहीतर इंटरनल मेडोजचा इथे जे ट्रॅफिक कंजेशन होतो आहे याच्यातून लोकांना लय त्रास आहे, त्यासाठी तुम्ही का ट्रेनिंग सेशन ठेवत नाही? हे भ्रष्टाचार कसं करायचं यासाठी तुम्ही ट्रेनिंग सेशन ठेवताय का? टोईंग वॅन हा भ्रष्टाचाराचा अड्डा आहे आणि हे भ्रष्टाचाराच्या पैशातून हे सर्व चालवायचं म्हणून ह्या लोकांनी टोईंग वॅन चालू आहे. 6 महिन्यापासून टोईंग वॅन बंद होती. मग एका एका पण ठिकाणी मला असं वाटत नाही कुठे पण ट्रॅफिकचा इश्यू झाला किंवा काय झालं. मग आता अचानकशी यांना काय पैसे भेटत नाही किंवा काय, मग टोईंग वॅन परत सुरू करायची का? नंतर कसं आहे की मी टोईंग व्हॅनचे काही कर्मचारी होते, त्यांचं मी एखाद्या कुठल्या न्यूज लाईव्ह चॅनलवर त्यांची मी बाईट बघितली होती. त्यामध्ये ते सांगत होते की मग आमच्याकडे रोजगार नाही, आम्हाला कुठेतरी रोजगाराला लावून द्या, आम्ही 250 लोक आहे, आम्हाला रोजगाराला लावून द्या. का? मी एक सांगतो, लोकांना लुटण्यासाठी हे तुमचा रोजगार आहे का? आणि लोकांना लुटायचा हे रोजगार तुम्हाला नाही भेटत म्हणून आम्ही तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी रोजगार लावून द्यायचा का? हे सर्व धंदे बंद व्हायला पाहिजे. आणि याबाबत एक ठाणेकर संस्था हा Ajay Jeya यांना पूर्ण समर्थन आहे आणि पाहिजे तर आम्ही रस्त्यावर उतरू, पण हे टोईंग वॅन परत सुरू होऊ देणार नाही.